1934 साली आमच्या मंदिराची स्थापना झाली. तसं पाहिलं तर दत्तक्षेत्र गाणगापूर आणि वाडी हे सर्व लोकांना माहीत आहे, पण कारंजा कोणाला माहीत नव्हतं. पण थोरल्या स्वामींची खरी आमच्यावर कृपा की त्यांनी ज्याप्रमाणे पिठापूर शोधून काढलं श्रीपाद श्रीवल्लभांचं, तसंच नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं हेही जन्मस्थान त्यांनी स्वतः शोधून काढलं. नरसिंहून त्यांचा चातुर्मास आटपून ते अमरावतीला जात असताना कारंजाला थांबले आणि जन्मस्थानाच्या घरामध्ये वाड्यात जाऊन त्यांनी त्या ठिकाणी आमच्या पणजीला असं सांगितलं की नरसिंहाची वार्ता काही खोटी नसते आणि त्याप्रमाणे त्या वाड्याचा शोध लागला. पुढे वाडा त्यांनी विकत मागितला, पण आजोबांनी वाडा दिला नाही, समोरची जागा दान केली आणि या ठिकाणी तुम्ही मंदिर बांधा असं त्यांना विनंती केली. त्याप्रमाणे त्यांनी ब्रह्मानंद सरस्वतींना तशी आज्ञा करून त्याप्रमाणे 1934 ते गेल्यानंतर, थोरले स्वामी गेल्यानंतर या मंदिराचं काम सुरू झालं आणि मंदिर या ठिकाणी त्यांनी बांधून पूर्ण केलं. तेव्हापासून आम्ही जे काही ऐकतो आहे ते या मंदिराची सतत प्रगती सुरू आहे. या प्रगतीचा खरा वाटा या सर्व विश्वस्तांचा आहे. त्याला कारण असं की परंपरेला धरून आमच्या कारंजाची सर्व व्यवहार चालत असतात. परंपरा आम्ही कधी सोडली नाही.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी प्राध्यापक अतुल बर्डे, विश्वस्त, गुरुमंदिर संस्थान कारंजा.
या ठिकाणी 1934 पासून मंदिर ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराजांनी स्थापन करून दिलं आणि मंदिराची ट्रस्ट आहे. या ट्रस्टमध्ये त्यांनी मंदिराचा कारभार कसा करावा याबद्दल काही सूचना केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणेच आजपर्यंत मंदिराचा कारभार चालतो आहे. सकाळी 5:30 वाजता या ठिकाणी काकड आरती होते. त्यानंतर 7 वाजता महाराजांना अभिषेक असतो, रुद्राभिषेक असतो. त्यानंतर 9:30, 10:30 नंतर महाराजांची पूजा होते आणि 11:45 वाजता या ठिकाणी विष्णू सहस्त्रनाम आरती आणि दररोज 365 दिवस या ठिकाणी भक्तांना भोजन प्रसाद प्राप्त होतो. उत्सव काळामध्ये साधारणतः 3 ते 4 हजार भक्त या ठिकाणी रोज येतात, प्रसादाचा लाभ घेतात आणि आशीर्वाद घेऊन मन तृप्त करून या ठिकाणावरून जातात. दुपारची 11:45ची आरती झाल्यानंतर या ठिकाणी मंदिरामध्ये महाप्रसाद होत असतो. साधारणतः एका वेळेस 500 लोक बसू शकतील एवढी व्यवस्था आहे मंदिरामध्ये. जवळपास 3 वाजेपर्यंत भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होतो. संपूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी भक्तगण येतात, प्रसादाचा लाभ घेतात आणि या ठिकाणी जो प्रसाद आहे त्या प्रसादाची चव काही आगळी वेगळी आहे. अशा प्रकारची चव आपल्याला कुठेही मिळू शकत नाही.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सगळ्यांनी मोठ्या आवाजात म्हणायचं आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आज आम्ही इथे आता प्रसाद घ्यायला आलो आहे. पहिल्यांदाच आलो खरं कारंजाला आणि प्रसादाची व्यवस्था तर इतकी सुरेख आहे. गरम गरम एकदम, नाही नको, गरम गरम सगळं एकदम वरण भात, भाजी एक, पातळ भाजी एक आणि शिरा गरम गरम. खूपच सुंदर व्यवस्था आहे, स्वच्छता आहे सगळी आणि वाढणारे पण एकदम सगळे स्वच्छ. त्यामुळे इतकं छान वाटतंय प्रसाद घेताना.
आम्ही इकडे स्वामींच्या इथे प्रसादासाठी आलो आहे आणि लाईन होती पण एकदम मस्त व्यवस्था होती. जेवण पण, प्रसाद पण एकदम व्यवस्थित आहे, सगळं एकदम क्लीन आहे. आणि आता आम्ही आनंद घेतोय प्रसादाचा.
भोजनाची जी व्यवस्था आहे ती अतिशय इतक्या म्हणजे सुगंध राहते भोजनामध्ये आणि स्वाद राहतो की अगदी त्या 23 सुरुवातीपासूनच आताही ते स्वाद सारखाच ठेवणारे आमचे आनंदभाऊ खेडकर हे अतिशय अगदी मनोभावाने प्रसाद तयार करतात आणि लोकांना तो आस्वाद राहतो प्रसादांचा, तो खरोखरच महाराजांच्या कृपेमुळे एकदम गोड राहतो आणि तो स्वाद निरंतर असाच आहे. आज तरी तुम्ही आले तरी हा स्वाद राहील आणि याच्यानंतर तुम्ही 3-4 वर्षांनी जरी आले तरी हा याच्यामध्ये कोणत्याही या भोजनाच्या प्रसादामध्ये स्वाद होणार नाही, तोच स्वाद महाराजांच्या कृपेमुळे राहील. आणि हे आमचे आनंदजी खेडकर हे अगदी 23 वर्षापासून महाराजांची सेवा करत आहेत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज, श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म या ठिकाणी झाला, दत्तावतार हे सर्वप्रथम महाराजांनी या ठिकाणी शोधून काढलं. महाराजांना या ठिकाणी मंदिर बांधायचं होतं, परंतु काही कारणास्तव ते मंदिर बांधू शकले नाही. ही साधारणतः 1902च्या काळातली गोष्ट आहे. त्यानंतर 1930च्या दरम्यान या ठिकाणी ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराज आणि वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांची भेट झाली. हे ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराज यांची आणि परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांची गाणगापूर इथं भेट झाली. महाराजांनी मोठ्या महाराजांना विनंती केली की गाणगापूरला नृसिंह सरस्वती स्वामी महाराजाचे मंदिर बांधायचे आहे, परंतु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी सांगितलं की तुम्ही कारंजा लाड विदर्भामध्ये जा, त्या ठिकाणी महाराजांचा जन्म झालेला आहे, त्या ठिकाणी ती जागा सुद्धा आपण निश्चित केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मंदिर बांधा. आणि नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी जी इच्छा प्रदर्शित केली ती ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराजांनी या ठिकाणी मंदिराची स्थापना 1 एप्रिल 1934 रोजी केली. सर्व भक्तांना दर्शनासाठी त्या दिवसापासून या ठिकाणी मंदिर उपलब्ध करण्यात आले.
जय जय गुरुदेव दत्त.
क्लिअर होतं.
ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराजांनी महाराजांच्या मूर्तीची स्थापना करण्याकरिता जयपूर येथे गेले. तिथे महाराजांनी एका आर्टिस्टला महाराजांची मूर्ती बनवायला सांगितली. त्याप्रमाणे ही मूर्ती बनली आणि 1 एप्रिल 1934 रोजी संपूर्ण गावातून मूर्तीची मिरवणूक काढून या ठिकाणी महाराजांची स्थापना करण्यात आली.
समोर आहे का पारायण हॉल?
हा हा हा, पूर्ण पारायण हॉल.
पारायण.
आता येईल आतमध्ये.
हो हो.
हो, आतमध्ये.
आता जात.
हा आपला पारायण.
हा आपला पारायण हॉल आहे. इथे 7 दिवसीय 3 दिवसीय पारायण इथे सर्व केलं जातं. हे राजूभाऊ कुलकर्णी हे सत्यदत्त इतर सर्व पूजा हे करतात.
हा.
हे वाक्य परत सांगा, माझं वाक्य कट करतो, तुमचं ठेवतो.
अच्छा अच्छा.
दुय्यम पुजारी.
मुख्य पुजारी सुनील गुरुजी लकरस आहेत.
अच्छा.
हे राजूभाऊ कुलकर्णी आहेत. हे पण बरेच वर्षापासून आहेत, जुने आहेत. आणि हे सत्यदत्त लघुरुद्र व इतर सर्व पूजा हे करतात.
संजयजी, साधारणतः पारायणाची वेळ आणि पारायणाला किती लोक इथे साधारणतः येतात, भक्त बसू शकतात?
साधारणतः सकाळी 5:30 वाजता, 5:30 पाचला मंदिर उघडते, 5:30ला काकड आरती सुरू होते. काकड आरती सुरू झाल्यापासून आपण 5:30 पासून तर 11:30 ते 11:45पर्यंत पारायण सुरू असतं.
पारायण सुरू असतं.
आणि साधारणतः इथे 101 लोक पारायणाला बसू शकतात.
पारायणाला बसतात. पारायणाला इकडे हे काय होतं, म्हणजे कसलं वाचन करतात ते पारायण?
गुरुचरित्राचं पारायण, गुरु आणि हे पूजा गुरुचरित्र ग्रंथ वगैरे इथे सर्व उपलब्ध करून दिला.
गुरुचरित्राचंच पारायण होतं. सर्व उपलब्ध करून,
सर्व साहित्य विश्वस्तांची परवानगी घेऊन सर्व उपलब्ध केले जाते.
सर्व उपलब्ध.
3 दिवसीय 7 दिवसीय पारायण इथे पार पडतात.
आणि पारायणाला ज्यांना बसायचं असेल त्यांच्यासाठी काय त्यांनी अंगात घातलं पाहिजे, कपडे घातले पाहिजे किंवा आता असं काही नाही, नॉर्मल शर्ट पॅन्ट वगैरे चालतं, संहिता दिली त्याप्रमाणे
हां, संहिता आहे त्याची. नाही, त्याची जी गुरुचरित्र ग्रंथामध्ये संहिता दिलेली आहे पूर्ण, त्याचं पालन केलं पाहिजे, त्याला अनुसरूनच आपण पारायण केलं पाहिजे.
पारायण केलं पाहिजे.
हां
बरोबर. हे समोरचं आपलं ऑफिस आहे भक्तनिवास.
हां,
आणि भक्तनिवासाच्या एका दुसरी खोली बघता येईल का आपल्याला एखादी रिकामी असेल तर?
त्याची नोंदणी वगैरे सगळे इथं मिळते. हो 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 हो, बघता येईल.
पण असतील भक्त तर नको, पण रिकामी असेल तर.
नाही, रिकामे असेल लोक. हे पण ऑफिस आहे इकडलं राईट साईडचं, त्याचं पण घेऊ आपण.
हे तिथलं ऑफिस आहे समोरच्या बाजूला, ते तिथं आहे.
हां हां हां, हे देणगी वगैरे विभाग वगैरे ते तिथे सगळे आहेत सगळे.
कोणाला जर का ऑनलाईन देणगी द्यायची असेल तर ते ऑनलाईन देणगी देऊ शकतात.
हो, देऊ शकतात.
तुम्ही मला बँकेचे डिटेल्स, QR code द्या, मी आपल्या व्हिडिओमध्ये टाकतो.
हां, देणार. आणि मंदिरची gurumauli.com ही वेबसाईट आहे, त्यावर सगळं अकाउंट नंबर, QR code वगैरे सर्व विस्तृत माहिती आहे त्यावर.
वेबसाईट ती पण मी दाखवतो आपल्या दर्शकांना, म्हणजे कोणाला ऑनलाईन करायचं असेल तर ते करू शकतील.
चालेल, करेल, करू शकता.
हा मोठाच्या मोठा हॉल आहे. इथे पण कुठला कार्य वगैरे कसं काही होतं का?
हा एकदम इथे कीर्तन प्रवचन वगैरे सर्व इथे.
कीर्तन प्रवचन वगैरे सर्व इथे.
मागे निवासस्थान आहे आपल्या कर्मचाऱ्यांची.
कर्मचारी. सुंदर आणि मोठा हॉल आहे एकदम.
हो हो
आणि हल्ली असे हे पंखे एअरपोर्टवरती बघायला मिळतात, तसे तसा मोठाच्या मोठा.
हो. चालू करायला लावू का?
हां, नको नको, <laughs> मोठाच्या मोठा पंखा आहे चांगला.
चालू करायला लावू?
एअरपोर्टला असे बघायला मिळतात पंखे.
असं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुमंदिर विकास आराखडा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कालच, म्हणजे आमचे मंदिरचे काम दर गुरुवारीच होते आहे, म्हणजे जेव्हा प्रस्ताव आम्ही सादर केला तेव्हाचा दिवससुद्धा गुरुवारच होता आणि हा अंतिमतः जो प्रस्ताव सादर पूर्णतः पूर्ण झाला तो सुद्धा गुरुवारच होता. आणि हा 170 कोटीचा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्र्यांनी मंजूर केला, त्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभार मानतो. आणि या कार्यासाठी माननीय श्री अमोलजी पाटणकर मुख्यमंत्री साहेबांचे OSD आहेत, त्यांनी सतत पाठपुरावा करून हे कार्य शेवटपर्यंत नेलं, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. आणि या काळात आम्हाला ज्या ज्या आमदारांनी आणि सईताई डहाके अनेक जण आमच्या पाठीशी उभे होते, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. आणि एक आवाहन असं करतो इतर भक्तांना, सर्व भक्तांना महाराजांच्या, की आम्हाला या प्रस्तावासाठी 12.5% निधी हा संस्थेला भरायचा आहे. त्याचा जवळपास 22 कोटी रुपयाचा निधी हा आम्हाला जमा करून शासनाला भरायचा, म्हणजे जेणेकरून आपलं 170 कोटीचं काम पूर्णत्वास जाईल. त्यामुळे सर्व भक्तांना मी अशी विनंती करतो, आवाहन करतो की त्यांनी सढळ हस्ते संस्थांना मदत करावी आणि संस्थांचं कार्य सतत पुढे जावं अशी कळकळीची विनंती. गुरुदेव दत्त.
मी सर्व भक्तांना आवाहन करतो की या मंदिराच्या विकास कार्यासाठी आपल्याला सढळ हाताने मदत करावा.
हा जगन्नाथाचा रथ आहे. सगळ्या भक्तांनी तो ओढण्याकरता मदत करावी एवढी विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो.
चला आपण हे एक मंदिराला प्रदक्षिणा घालूयात.
हे रमेशजी देशमुख हे रुग्णसेवक आहे आणि हे मंदिरात आपल्या कारण म्हणजे जिल्ह्यात म्हणा किंवा परिसरात कुठेही ॲक्सिडेंट झाला, कुठेही कोणती दुर्घटना घडली, हे तात्काळ तिथे पोहोचतात. आपल्या मंदिरच्या दोन रुग्णवाहिका कार्यरत आहेत आणि त्या सर्व हे रमेशजी देशमुख सांभाळतात. सध्याच आपल्याला माननीय नितीनजी गडकरी यांनी एक रुग्णवाहिका दिलेली आहे अद्ययावत, ती सुद्धा आता इथे उपलब्ध आहे, आपण पाहू शकता.
महाराजांचं जन्मस्थान आहे इकडे.
महाराजांचं जन्मस्थान.
जन्मस्थान आहे.
अरे वा.
हा आता सध्या स्थितीत गुढ्यांचा वाडा आहे आणि हा जवळपास 8.5 वर्षाच्या आधीपासून बांधलेला आहे.
800 वर्ष.
याच्यामध्ये अशी खासियत आहे की हा 7 मजली माळा आहे.
7 मजली.
7 मजली माळा आहे. याचे 4 खाली आहेत. म्हणजे तुम्ही जर तिथे हे पाहसाल तर
हां.
खाली लादण आहे.
खाली 4 लादणे आहेत आणि खाली 2 मजल्यापर्यंत हे गेलेलं आहे. एकदम शेवटच्या मजल्या मला कोणीच गेलं नाही आहे सध्या. याचं पूर्ण बांधकाम म्हणजे, आणि पाऊस आल्यानंतर त्या खालच्या ह्याच्यात पाऊस पाणी नाही होत, पण त्यांच्या विहिरीचं पाणी वर आहे. विहीर आहे त्यांची, ते वर पाणी आहे, पण त्यांचे जेवढे बी बांधकाम आहे खाली त्याच्यामध्ये पाणी नाही आहे. या वाड्याचं वैशिष्ट्य आहे एवढं की म्हणजे आतमध्ये असून पण 3 मजली खाली असून पण त्या घरामध्ये पाणी नाही आहे. आणि 2 मजल्यापर्यंत हे पण उजेड पण येतो, सूर्यप्रकाश आतमध्ये येतो, तिसऱ्या माळ्यामध्ये येत नाही. पूर्ण असं 7 मजली माळा.
ठीक.
हो.
म्हणजे का सांगणार?
महाराजांची भिंत म्हणजे महाराजांचा जन्म झाल्यानंतर 8 वर्षापर्यंत ते काही बोलत नव्हते, फक्त ओम म्हणायचे. जन्म झाल्यापासून म्हणजे जन्मताच ओम बोलायचे ते. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी असं खुणेनं सांगितलं की बाबा मला असं जाणवत दाखवलं वडिलांचं आणि मला मौंजी बंधन करून द्या. मग त्यानंतर त्यांचं मौंजी बंधन करण्यात आलं. ज्या दिवशी मौंज झाली त्या दिवशी त्यांनी चारही वेद म्हणून दाखवले आणि त्यांनी सांगितलं की मला आता याच्या पुढील कार्यासाठी काशीला प्रयाण करायचं आहे. पण आई वडिलांच्या <clears throat> आग्रहास्तव त्यांनी 1 वर्ष इथं थांबण्याचा निर्णय घेतला. मग त्याच्यानंतर त्यांना 2 भावंड झाली, जुळी भावंड झाली. मग त्यांनी ते पुढे काशीला प्रयाण केलं. मग तिकडे जाऊन त्यांनी दंडधारी वगैरे दीक्षा घेतली आणि त्यांचं नाव मग नृसिंह सरस्वती स्वामी महाराज असं झालं. पण जाण्यापूर्वी त्यांनी आईला असं एक हे केलं होतं की बा ठीक आहे, तुला माझी जेव्हा केव्हा आठवण येईल. आईने असं विचारलं की बा तुझी आठवण आली तर मग तू आम्हाला भेटशील केव्हा? त्यांनी सांगितलं की याच्यावर एक भिंतीवर या तीर्थ शिंपडायचं. म्हणजे आजचं जसं व्हिडिओ कॉल होतो तर लाईव्ह टेलिकास्ट त्यांना ते दिसायचं त्यावेळेस त्यांच्या आईला. तसं याची एक कथा आहे, म्हणजे सत्य कथा आहे ही त्या काळातली.
सांगितलं जातं सत्यकथा अशी त्या काळातली.
आणि
आज 725वा जन्मोत्सव सोहळा होऊन गेला त्यांचा यावर्षी. पौष शुद्ध द्वितीया म्हणजे यावर्षी 1 जानेवारीला होऊन गेला. 1 जानेवारी ते 14 फरवरीपर्यंत 45 दिवसाचा सलग. भारतामध्ये सगळ्यात मोठा जर उत्सव होत असेल तर तो कारंजाचा सलग 45 दिवस चालणारा 725 वर्ष.
महाराजांच्या जन्मापासून तर निर्वाणपर्यंत तो 45 दिवस. आणि इथे जन्म कसा झाला हे माहीतच होतं कोणाला.
ते स्वतः दत्त महाराजांनी वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांना दृष्टांत दिला आणि त्यांनी ते सांगितलं. मग त्याच्यानंतर स्वामी महाराज इथं आले, थोरले स्वामी, टेंबे स्वामी म्हणतात त्यांना, त्यांनी आलं आणि मग त्यांना परत दृष्टांत झाला की जिथे कुठे दिवा विजेल ते माझं जन्मस्थान असेल. मग महाराजांची जिथं मूर्ती आहे आणि हे त्यांचं राहतं घर होतं महाराजांचं,
याचा शोध लागला.
दिवा तिथे महाराजांची मूर्ती आहे तिथूनच
अच्छा.
म्हणून तिथे महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली.
मग तिथे
की जन्मताच ते ओम बोलायला लागले, त्या फोटोमध्ये तसं ओम.
जन्मापासून सद्गुरू.
महाराज आणि कर्दळीच्या वनामध्ये तिकडे ते लुप्त लुप्त झाले.
हा,
1 2 3 मजली वर आणि खाली 4 मजली, हा 7 मजल्याचा माळा आहे.
ते विवेक काका आले.
त्यामुळे जमिनीच्या खाली इकडे
4 मजले आणि 2 मजल्यापर्यंत आजचे लोक गेले आहेत.